पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा हा कार्यक्रम एका विचाराने आम्ही घेतला कुष मंडळीमुळे त्याला प्रचंड प्रतिसाद तुमच्या मिळवला आणि सरासरी पहिल्या पिढींना एवढ्या महिला किंवा एकेपर्षी दहा पंधरा महिला जास्त असतात हा आमचा बरं दिसतं होतो पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव अठरा तारखेला रात्री शिवाय टोकात असतो त्यावेळेला कमी तुम्ही पन्नास वर्षाच्या घरी तर महिला येत आहेत असा अनुभव केल्या तीन, के तीन वर्षात त्या महिलांपर्यंत आपल्याला पोचायचं महिलांना ज्या गेल्या वेळेला पन्नास लाख महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की अठरा तारखेला आपल्याला शिवाजी ज्योतिमापासून जायचं आहे आणि त्या महत्व त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तू जुजाव आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो गेल्या चार वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिलांनी कुठलाही त्रास झालेला नाही आता मग अशी काही सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर येत तर त्याला पोलिसांची परमिशन नाही एकच गोष्ट आणि रात्रभर जर पस्तीस हजार बायका चाळीस हजार बायका वर चालल्या तर एकोणीसला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिळू असते आणि त्याचा परत सकाळपासून पोलीस बंदोबस्तात रविवार आणि पुढच्या रविवारी माझ्यामध्ये आपला कार्यक्रम आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण पहिल्या वर्षी घेतला त्या वेळेला कमी शंभर एक बैठका झाल्या नंतर दुसऱ्या वर्षा कमी झाल्या गेल्या वेळेला पण आम्ही सात ते आठ बैठका घेतल्या आम्हाला असं वाटत की महिला कार्यक्रमामध्ये येतील नाही पण महिला आहे त्या वेळेला तुम्हाला सगळ्याला विनंती करतो तुम्ही ज्या ज्या भागात राहता ज्याच्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरुणा तीस सेकंदाची

आणि महिलांनी मी महिलांसाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा आम्ही फक्त सहकार्याला पाच दोन जण तिथं असतो बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सावाप्रमाणे तुम्ही सगळे जण त्या ठिकाणी असतात आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं बाकी सगळी पूर्ण तयारी आपलीच असते आम्ही कुठल्या बाबतीत आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आता सांगितली बसेल यावर बसेल जरी नसतो तर आपल्या या शाळा कॉलेजच्या शाळेच्या संस्था आहेत त्यांच्या स्कूलमध्ये असतील तुम्ही जर आवडत सांगितलं तर ते स्कूलमध्ये आम्ही उपनगरात पाठव पाठवायचं परिपूर्ण पण येणाऱ्या आठ दिवसात तुमचे जेवढे हा कार्यक्रम करण्यासाठी सगळ्यात मोठं काम असणार आम्ही सगळ्या बुका पाठवू आम्ही युट्यूब चॅनल असतील फेसबुक असतील आणि आपले बाकीचे चॅनल असतील सगळ्यांना तयार करून पाठवूयात पण हा कार्यक्रम म्हणजे जरी तीस पंचवीस महिला असतील हा कार्यक्रम तुमच्यावरच आम्ही फक्त मदत त्यावेळेला कुठल्याही महिला काही महिलांना त्रास होत नाही म्हणत नाही थोडा आळा तर ते असं मला वाटतं आणि केवळ मिनिट साडेतीन मिनटाच्या कार्यक्रमासाठी पन्नास हजारा पाहिजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही कुठेही येत नाही पण केवळ ती छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता राजमाता जिजाऊ आपल्या घरात शिवामी शिवाजी महाराज सरकार महाराज नाही तर मावळा तरी जन्मावा हे भगते स्त्रीला वाटण्यासाठी आई तू जाऊ हा कार्यक्रम म्हणजे आहोत आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांनी सहकार्य असलं गरजेचं आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही मीडिया मार्फत सगळ्यांशी पोचू पण त्यावेळेला तुम्ही दहा वाजता कुठल्याही परिस्थितीत लेडीज स्वयंसेवी का म्हणून सुद्धी असणं गरजेचं बऱ्याच बायकांना समजून सांगणं काय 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 लेडीज काय जे समजा नऊ साडेनव येतात

शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर जवळजवळ पंचवीस हजार महिलांना पेढे वाटण्याचं कार्यक्रम त्यांच्याकडनं त्यांनी हे हा कार्यक्रम हा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे आणि तुम्हाला मॅनेज करायचा आहे किंवा हा कार्यक्रम शिस्तबद्ध कसा व्हावा मीडिया जर स्वतः राज्यातली मीडिया तिथे असेल आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही जमीन वीस पंचवीस बाईट दिले असतील नराडा दिले असतील साळुंके दिले असतील कुठाणी सुद्धा तुम्हाला एक अभ्यास पाहिजे की हा कार्यक्रम कशासाठी घेतो ह्या कार्यक्रमाची दिशा मध्यवर्ती शिवसेनेसाठी जिजाऊसाठी हे थोडं सुद्धा तुम्ही वाईट देणार आहे काही काय जण आम्हाला म्हणतात की इंग्लिश मध्ये वाईट पाहते हिंदी मध्ये म्हणजे हिंदी चॅनलला बाईट टाकलं की हिंदी मधून तयार करावं काही